नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत गट अ, ब आणि क संवर्गाची विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांना 19 डिसेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये लेखाधिकारी, लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ अभियंता यांसारखी भरपूर अशी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. या पदांसाठी विशेष म्हणजे उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार जबरदस्त असा पगार देखील दिला जाणार आहे. तुम्ही 10वी, 12वी किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असाल तर तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, नेमकी या पदांसाठी वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत गट अ, ब आणि क संवर्गाची विविध पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक मोठी आणि उत्तम संधी असणार आहे. या वॅकन्सी अंतर्गत लेखा परीक्षण अधिकारी म्हणजे वरिष्ठ लेखा अधिकारी, लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी, उपलेखापाल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ लिपिक म्हणजे लिपिक टंकलेखक, सहाय्यक भांडारपाल आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांसारखी महत्त्वाची पदं सरळ सेवे पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांकडनं www.mjp.maharashtra.government.in या संकेतस्थळावरनं 20 नोव्हेंबर 2025 ते 19 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. आता कोणकोणती ती पदं असणार आहे, काय पगार दिला जाणार आहे, त्यासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं आणि कॅटेगरीनुसार नेमकी किती जागा असणार आहे, हे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. पहिलं जे पद आहे लेखा परीक्षण अधिकारी म्हणजेच वरिष्ठ लेखाधिकारी. मित्रांनो, या ठिकाणी 2 जागा असणार आहे. गट अ संवर्गाचं हे पद आहे. वॅकन्सीचं कॅटेगरीनुसार डिव्हाजन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. या पदासाठी 56,100 ते 1,77,500 इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून उमेदवारांची कॉमर्स विषयासहित पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 10 वर्षाचा अनुभव आणि 45 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय देखील या पदासाठी बंधनकारक असणार आहे. हे पद एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव असलेल्या उमेदवारांसाठी आहे. पहिले जी 2 पदं आहे ते अनुभव असलेल्या उमेदवारांसाठी आहे, मात्र बाकीचे जे उरलेले 8 पदं आहे त्यासाठी फ्रेशर उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे.
त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. यामध्ये पुढचं जे पद आहे लेखाधिकारी आहे, गट ब वर्गाचं हे पद आहे. एकूण 3 जागा असणार आहे आणि या 3 जागेचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या पदासाठी उमेदवारांना 41,800 ते 1,32,300 या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. या पदासाठी उमेदवारांकडनं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कॉमर्स विषयाची मास्टर डिग्री, 5 वर्षाचा कमर्शियल डिपार्टमेंटचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे सहाय्यक लेखा अधिकारी, गट ब वर्गाचं हे पद आहे. एकूण 6 जागा असणार आहे. कोणत्याही प्रकारची एक्सपिरियन्सची आवश्यकता नसणार आहे, म्हणजे फ्रेशर उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे आणि या पदासाठी 38,600 ते 1,22,800 इतका पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातनं कॉमर्स विषयाची पदवी सेकंड क्लास सहित उमेदवारांची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे उपलेखापाल, गट क वर्गाचं हे पद आहे. 3 जागा असणार आहे. या पदासाठी उमेदवारांना 35,400 ते 1,12,400 या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. याही पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातनं कॉमर्स विषयाची सेकंड क्लाससहित पदवी उमेदवारांची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, सर्वाधिक जागा या पदाच्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. 144 जागा असणार आहे. कॅटेगरीनुसार किती जागा आपल्या स्वतःच्या कॅटेगरीला आहे तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. या पदासाठी 38,600 ते 1,22,800 या सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार तर दिला जाणारच आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना पगाराव्यतिरिक्त प्रत्येक पदासाठी दिले जाणार आहे. या पदासाठी स्थापत्य अभियांत्रिकीतील किमान पदविका किंवा पदवी उमेदवारांची असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, गट ब वर्गाचं हे पद आहे. 16 जागा असणार आहे, ज्यासाठी 38,600 ते 1,22,800 इतका पगार उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार दिला जाणार आहे. या पदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन टेक्नॉलॉजीमधनं 3 वर्षाचा डिप्लोमा उमेदवारांचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक, गट ब वर्गाचं हे पद आहे. एकूण 3 जागा असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना 41,800 ते 1,32,300 या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. या पदासाठी उमेदवारांची कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि दिलेला टायपिंग स्पीड देखील उमेदवारांकडे असणं बंधनकारक असणार आहे. पुढचं पद आहे निम्नश्रेणी लघुलेखक, गट क वर्गाचं पद आहे. 6 जागा असणार आहे आणि या पदासाठी उमेदवारांना 38,600 ते 1,22,800 असा जबरदस्त पगार दिला जाणार आहे. यासाठी उमेदवारांची 10वी आणि दिलेला टायपिंग स्पीड पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे कनिष्ठ लिपिक म्हणजेच लिपिक टंकलेखक, 46 जागा असणार आहे. या 46 जागेंचं कॅटेगरीनुसार विभाजन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. या पदासाठी 19,900 ते 63,200 असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. आता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, आणि मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड तुमच्याकडे आहे तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. पुढचं पद आहे सहाय्यक भंडारपाल. एकूण 13 जागा असणार आहे. या पदासाठी मित्रांनो 19,900 ते 63,200 या स्केलनुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांची SSC आणि मराठी टंकलेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्लिश टंकलेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट इतका टायपिंग स्पीड असणं आवश्यक असणार आहे. सर्वात शेवटचं जे पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क वर्गाचं हे पद आहे. 48 जागा असणार आहे आणि या पदासाठी उमेदवारांना 25,500 ते 81,100 या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. आता या पदासाठी मान्यताप्राप्त कोणत्याही विद्यापीठातनं तुमची स्थापत्य अभियांत्रिकीची पदविका म्हणजे डिप्लोमा कमीत कमी पास असणं आवश्यक असणार आहे. तर अशा पद्धती मित्रांनो कायमस्वरूपी पदांची ही भरती आहे. आता मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ॲप्लिकेशन नेमकी कसं करायचं. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.mjp.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येत असेल तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना त्यांची प्रोफाईल निर्माण करायची आहे. या अगोदर जर तुम्ही प्रोफाईल निर्माण करेल असेल तर ती तुम्हाला अद्ययावत करायची आहे. त्यानंतर संपूर्ण इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरायची आहे, परीक्षा शुल्क भरायचं आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी प्रोफाईल अद्ययावत करण्यासाठी किंवा बनवण्यासाठी तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर सरळ सेवा भरती 2025 या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर एक लॉगिन ID आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो लॉगिन ID password घेऊन तुम्हाला तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर एज्युकेशनल माहिती म्हणजे शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवाची माहिती टाकायची आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये जर एखाद्या उमेदवाराला एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करायचा आहे तर तो करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं बंधनकारक असणार आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असतील, डॉक्युमेंट असेल, कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे त्याच्या देखील गाईडलाईन्स उमेदवारांसाठी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आता खाली गेल्यानंतर परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये मित्रांनो उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक 7 आणि 8 नंबरचं जर पद वगळलं तर बाकी पदांसाठी एक्झामचं स्वरूप हे सेम असणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. 100 प्रश्न असणार आहे, 200 गुणांसाठी प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी उमेदवारांना प्रत्येक पदासाठी दिला जाणार आहे. मात्र 7 आणि 8 नंबरचं जे तुम्ही पद जर या ठिकाणी बघितलं, उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक, तर या पदांसाठी मात्र तुमची 120 गुणांची ऑनलाईन एक्झाम असणार आहे आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे.
बाकी पदांसाठी मात्र डायरेक्टली तुमची 200 गुणांची ऑनलाईन एक्झाम असणार आहे. त्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी नसणार आहे. फक्त या दोनच पदांसाठी व्यावसायिक चाचणी 80 गुणांची असणार आहे आणि 120 गुणांची या ठिकाणी तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे. अशा पद्धतीने टोटल 200 गुणांची ही एक्झाम तुमची या दोन पदांसाठी घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला या पदांसाठी विचारले जाणार आहे. यानंतरच ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. या पदांसाठी उमेदवारांचं वय 18 ते 38 दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र मागासवर्गीय उमेदवारांना 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या पदांसाठी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अर्ज करतेवेळी संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक तुम्हाला वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला येत असेल, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.